Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. बातमी आहे संभाजीनगर येथून. क्रांतिगुरु लहुजी साळवे विकास परिषद मराठवाडा विशेष बैठक संपन्न. सामाजिक लढ्याची आखणी, नवचर्चित पदाधिकाऱ्यांना जबाबदारी सुपूर्द. छत्रपती संभाजीनगर, दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी क्रांतिगुरु लहुजी साळवे विकास परिषदच्या वतीने मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकारी विशेष बैठक आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथील सुभेदारी विश्रामगृहात ही बैठक दुपारी आयोजित करण्यात आली होती. ही बैठक संस्थापक अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या बैठकीत अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण, क्रांतीवीर लहुजी साळवे आयोगाच्या अडुसष्ट शिफारशी व एस टी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती व आर टी निधी यांच्यासह अनेक महत्त्वाच्या सामाजिक व शैक्षणिक विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. या चर्चेतून सामाजिक न्यायासाठी व्यापक लढा उभारण्यासाठी रणनीती आखण्यात आली. या बैठकीत नवीन पदाधिकारी नियुक्ती करत तसेच नवीन कार्यकर्त्याचे स्वागत तसेच जुन्या कार्यकर्त्यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल पदोन्नती देण्यात आली. संदीप मानकर यांची राज्य कार्याध्यक्षपदी, मीनाताई मिसाळ यांची महिला आघाडी प्रदेश कार्याध्यक्षपदी, दीपक भिसे विदर्भ विभाग प्रमुख, निलेश त्रिभुवन प्रदेश सचिव, सुरेश घोरपडे मराठवाडा अध्यक्ष, अनिल दाभाडे छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा अध्यक्ष, अमोल पवार छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, संतोष आरसू जालना ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, तरंग कांबळे मीडिया प्रदेश अध्यक्ष, विशाल जाधव मीडिया मराठवाडा विभाग प्रमुख, ज्ञानेश्वर कांबळे भोकरदन तालुका अध्यक्ष, भरत लोखंडे जाफराबाद तालुका अध्यक्ष, संजय सोळसे छत्रपती संभाजीनगर जिल्हा सचिव, दीपक बाजोड छत्रपती संभाजीनगर जिल्हा सरचिटणीस, विनोद आव्हाड युवक शहर जिल्हाध्यक्ष संभाजीनगर आदींची निवड करण्यात आली. यावेळी कोर कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक संजय सांभाळकर, प्रदेश अध्यक्ष प्रमोद कांबळे, नेते राजू मातंग, मराठवाडा अध्यक्ष कैलास रामफळे, महिला आघाडी मराठवाडा सचिव ज्योतिताई जाधव, महिला आघाडी छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्षा श्यामलताई मोरे, युवा नेते भरत मानकर, बदनापूर तालुका अध्यक्ष अनिकेत आडसू, संतोष कसाब, योगेश आडसू, गजानन मानकर, विजय मिसाळ, दादाराव साळवे, गोरख सोसे, सूरज मातंग, प्रतीक मातंग, प्रफुल्ल मातंग आदी व नेते क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदचे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेव- शेवटी पुढील आंदोलनात्मक दिशा, जिल्हा बैठका व जनजागृती मोहीम यांचे नियोजन करण्यात आले. सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषद दृढ निश्चयाने वाटचाल करत असून लवकरच राज्यभरात जागरूकता मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्षांनी स्पष्ट केली आहे. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदचे पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
अ, सर, आपण जे आज अ, अ, बैठक जी ठेवलेली आहे त्या बैठकी संदर्भात काय सांगणार सर आपण?
आज आदरणीय आमचे नेते लहुजी साळवे विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय उत्तमदादा कांबळे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली आम्ही जे हे संघटनेची बैठक आयोजित केलेली आहे त्याचा मुख्य उद्देश मराठवाड्याच्या लो हे पदाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि मराठवाड्याचे आणि महाराष्ट्राचे काही पदाधिकारी सुद्धा आम्ही या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. आणि आमच्या या संघटनेच्या आजच्या बैठकीचा जो अजेंडा आहे तो सुद्धा आम्ही या ठिकाणी ठरवलेला आहे. त्यामध्ये विशेषतः मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी जी बार्टीच्या धर्तीवर आरटीची जी स्थापना झालेली आहे त्या आरटीला बजेट मिळालं पाहिजे आणि ते बजेट मिळवून देण्यासाठी आम्ही इथून पुढं मोठे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. ब आरटीची स्थापना झाली, परंतु ॲक्च्युली आरटी प्रत्यक्षामध्ये सक्रिय करण्यासाठी जे आमच्या यापुढची भूमिका राहणार आहे त्याला बजेट मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका राहणार आहे. आणि त्यासोबतच आता जो अबकड वर्गीकरणाचा उपवर्गीकरणाचा अनुसूचित जातीचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये पाच तारखेच्या जो मागे मोर्चा झालेला आहे त्या मोर्चासाठी लहुजी साळवे विकास परिषदेने दहा दिवस सतत एक रथयात्रा काढून एक वातावरण निर्मिती करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याची पुढची भूमिका म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा उपवर्गीकरणाचा विषय तात्काळ सरकारने मार्गी लावावा या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही आंदोलनाची पुढची भूमिका या ठिकाणी ठरवणार आहोत. मातंग समाजाचे आर टी आणि अबकड वर्गीकरण हे प्रामुख्याने जे दोन विषय दोन विषय आहेत त्या विषयाच्या माध्यमा विषयाला मार्गी लावण्यासाठीचा आमचा प्रमुख हेतू इथून पुढं संघटनेच्या वतीनं एक लढा म्हणून आम्ही उभं करणार आहोत. धन्यवाद.
अ, सर, आपलं नाव?
मी प्राध्यापक डॉक्टर संजय साभाळकर, दगडोजीराव देशमुख महाविद्यालयामध्ये प्रोफेसर आहे, उपप्राचार्य आहे आणि लहुजी साळवे विकास परिषदेचा कोर कमिटी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे.
काय सांगणार सर आपण?
आज सन्माननीय उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये मराठवाड्याच्या कार्यकर्त्यांची विशेष अशी बैठक ह्या छत्रपती संभाजीनगर येथे बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जो मोर्चा झाला आहे त्या मोर्चाला ज्या ज्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, मेहनत केली, त्या कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासंदर्भातला हा विषय होता. काही कार्यकर्त्यांची नियुक्त्या ह्या ठिकाणी होत्या आणि सरांनी सांगितल्या पद्धतीने जी आमची आर टी आहे ह्या आर टीला नुसतंच मुगाच्या वरच्या शेंगासारखं नुसतंच वरून वरून दिलंय, आतमध्ये दाणेच नाही आहेत. त्या पद्धतीने आतमध्ये दाणे भरण्यासाठी अर्थात निधी मिळवून देण्यासाठीचा हा लढा तीव्र करण्यासाठी, कारण आता मुलांचे ॲडमिशन्स आहेत, मुलांचे ॲडमिशन ओपन होणार आहेत, पण आमच्या आर टीकडे एकही रुपयाचा फंड नाही, निधी नाही किंवा कुठल्या कार्य तिथल्या अधिकाऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये नियुक्त्या वगैरे नाही आहेत, तर हा आर टीचा कारभार चालणार कसा? म्हणजे तोंडामध्ये जीवाही नाही आणि दाताही नाही आणि नुसताच माणूस उभा केल्यासारखं नुसतं आर टी नावाचा जे आहे हा विभाग उभा केला आहे, पण आतमध्ये आम्हाला खाण्यासाठी दातही लागेल आणि जीभही लागेल, त्यासाठीचा हा संघर्ष आहे. आणि हा संघर्ष सन्माननीय उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही फार मोठ्या जोमामध्ये महाराष्ट्रभर हा फिरणार आहे आणि घेऊन जाणार आहे.
सर, आपलं नाव?
मी प्रमोद कांबळे, क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेचा प्रदेश अध्यक्ष.